चहा पिण्याचे तोटे. बहुतेक लोक आपल्या दिवसाची सुरुवात चहाने करतात. बरेच लोक दिवसातून तीन चार कप चहा पितात, पण जास्त चहा प्यायल्याने अनेक त्रास होऊ शकतात. जास्त चहा प्यायल्याने ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे सकाळी रिकाम्या पोटी तर चहा अजिबात पिऊ नका. चहा जास्त प्यायल्याने झोपही कमी होते. रक्तदाबाच्या रुग्णांनी रिकाम्या पोटी चहा पिऊ नये. चहा प्यायल्याने मुरूम आणि पिंपल्स देखील होऊ शकतात. तर मित्रांनो, हे आहेत चहा पिण्याचे काही तोटे जे मी तुम्हाला आज सांगितले आहेत.